जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री मतदारसंघातील अनेक कामे निकृष्ट दर्जाची होत आहेत. ही निकृष्ट कामे करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे, अशी मागणी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात लक्ष्यवेधीच्या माध्यमातून आमदार सौ मंजुळा गावित यांनी केली आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद सर. अध्यक्ष महोदय, हो, माझ्या साक्री मतदारसंघात राष्ट्रीय महामार्ग सहा ते आमोडे रस्ता इजिमा सव्वीस वर कान नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करण्याचे कार्यारंभ आदेश सानिका कन्स्ट्रक्शन श्री हितेंद्र जमादार शिरपूर यांना अठरा दहा दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेला आहे.
पॉइंटेड प्रश्न विचारा, पॉइंटेड उत्तर घ्या, वेळ कमी आहे.
अध्यक्ष महोदय, आज अडीच ते तीन वर्षे होऊन गेलेत, अद्याप हे काम पन्नास टक्के देखील झालेलं नाही. अतिशय थंड गतीने सुरू असलेलं निकृष्ट दर्जाचे हे काम संबंधित वारंवार त्या विभागाकडे संबंधित आम्ही या तक्रारी करून देखील या विभागाकडे तरी सुद्धा ते काम पूर्ण होत नाही.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
ऐंशी ते नव्वद टक्के काम ऐंशी ते नव्वद टक्के काम पूर्ण झाल्याचं दाखवून या ठिकाणी ठेकेदाराने त्या ठिकाणचे बिलं काढून घेतलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, नागरिकांना अतिशय त्रास होतोय आणि या ठेकेदाराने स्वतःच्या नावाने ठेका घेतोय, परंतु काम मात्र दुसऱ्या व्यक्तींना काम दिलेले आहेत. अशा पद्धतीने हे ठेकेदाराचं काम आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं हे काम चालू चालू ठेवलेलं आहे आणि अशा ठेकेदाराला आपण काळ्या यादीत टाकणार काय?